अमरावतीच्या मोर्शी शहरात घाणीचे साम्राज्य पसरल्याने शिवसेना उबाठा गटाच्या सैनिकांनी आक्रमक होत आज नगरपरिषदेसमोर कचरा फेको आंदोलन केले. शिवसैनिकांनी आक्रमक होत शहरातील विविध भागांची साफसफाई करण्याची मागणी केली आहे. आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केल्यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आंदोलकांना समजविण्याचा प्रयत्न केला. नगरपरिषदेने नालेसफाई करणाऱ्या कंत्राटदारांचे देयक न काढल्यामुळे साफसफाई कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले. त्यामुळे शहरात अस्वच्छता पसरली, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात आलाय.
आता मी सीओ साहेबांना फोन केला. कलेक्टर साहेबाकडे एक प्रस्ताव पाठवला. तो प्रस्ताव काय नेमकी म्हणाला की यांचं पेमेंट न झाल्यामुळे ते थकीत आहे, त्याच्यामुळे ते उचलून नाही राहिलं. तर आपण कलेक्टर साहेबांना प्रस्ताव पाठवतोय, दुसऱ्या हेडमधून त्या यांचा पगार देण्यात यावे असं त्यांनी ते पाठवलं. त्याची कॉपी आहे का आपल्याकडे? करता येईल आपल्याला ते? तेच करावं लागेल ना, दुसऱ्या हेडमधून करावं लागेल.
आणि आतापर्यंत आपण त्या दुसऱ्या हेडमधून जर केलं असतं मॅडम, तर हे परिस्थिती आपल्यावर आली नसती. मला सांगा
मॅडम, कसं आहे माहिती आहे का, आपला मोर्शीचा विषय असा आहे, रेग्युलर सीओ, त्याच्यामुळे एखादं डिसिजन घ्यायचं म्हटलं एक तर त्याच्याकडे जाईल, ते आपलं वरिष्ठ स्वतः सीओ रेग्युलर राहिला का पटापट डिसिजन होतो.
साहेब, 1-2 महिन्याची गोष्ट वेगळी आहे, पण 7 महिन्यापासून सीओचा विषय नाही ना. आता आपल्या इथे याच्या आधी रवी पाटील होऊन गेले.
लेटरची कॉपी आहे का? आपल्याकडे हार्ड कॉपी वगैरे
आणि मॅडम, आज सुद्धा सीओ साहेब नाही आपल्या इथं. म्हणजे आज एवढे, म्हणजे तुम्हाला माहित होतं आज आंदोलन आहे, सगळं आहे. आज सीओ साहेबांनी ते यायला पाहिजे, सीओ साहेब नाही.
नाही, त्यांच्याकडे 3 चार्ज आहे म्हणून तहसील ऐकून घेणार तहसीलदार जे प्रशासक येऊन बसलेले आहे,
साहेब एक दिवस नाही आहे, 3 इंच काय आहे, एक दिवस. हो ना, मला काय म्हणायचं अजून दुसरा मॅडम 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 दुसरा विषय आहे, हे जवळपास 18 पासून, 2018 पासून हे.
ते नसल्यामुळे त्यांना बोलावलं ना आपण.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.